नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक संस्थेचा वर्धापन दिन कधी असतो? याचे उत्तर आहे सोळा नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक दुसरा, पॉप्युलर प्रकाशनाच्या वतीने नुकतेच प्रकाशित झालेले जी ए the lost paradise या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे महेश शेटे. प्रश्न क्रमांक तिसरा, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता राज्यात किती महिला नियंत्रित मतदान केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत? याचे उत्तर आहे चारशे सव्वीस. प्रश्न क्रमांक चौथा, नवी मुंबईनंतर आता तिसरी मुंबई वसवण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? याचे उत्तर आहे सिडको अर्थात शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्रने. प्रश्न क्रमांक पाचवा, तिसरी मुंबई कोणत्या प्रकल्पांतर्गत साकारण्यात येणार आहे? याचे उत्तर आहे नैना प्रकल्पातून. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.